हाय माझ्या मैत्रिणींनो, जय स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज पुढचा भाग खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तुम्ही बघून इझिली शिकू शकाल. इथे बघा, मी टक्स घेत आहे. खालून 1.5 इंच घेतलेला आहे आणि उंचीला 2.5 इंच. पट्टीच्या साहाय्याने बरोबर मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यावर शिलाई करायची आहे. आणि जो एक्स्ट्रा मधला कपडा आहे त्याला आपण कटिंग नाही करायचं, त्याला आतमधून दुमतून घ्यायचं आहे. बघा, मी दुमतून घेतलेली आहे आणि माझी कटोरी बघायची एकदा कशी आली आहे. खूप सुंदर कटोरी आली आहे. बघा, आपण आता इथे जॉईंट करून घेत आहोत. दोन्ही पार्ट बघा माझे बरोबर आलेले आहे व्यवस्थित. त्याच्यावर डबल शिलाई करायची आहे. बघा, कटोरी किती सुंदर आलेली आहे, गोल आकारामध्ये खूप छान दिसते आणि परफेक्ट कटोरी बसते. आता आपण बेल्ट लावणार आहोत. इथे बेल्ट जॉईंट करून घेत आहोत. बघा, आपल्याला दोन क्रॉसपट्टी आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक आणि मधला कटोरीचा भाग, हा तिन्ही बराबर पकडायचे आहे. तिन्ही व्यवस्थित त्याच्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. बघा, डबल शिलाई करायची आहे त्याच्यावर, कारण की त्याच्यामुळे शेप छान येतो असा. बघा, खूप सुंदर. आता आपल्याला पाठचा आणि पुढचा भाग बरोबर ठेवायचे आहे आणि असा बरोबर पकडायचा आहे आर्महोलपाशी आणि वरती शोल्डरपाशी आणि कमरेपाशी, हे तीन भाग लक्षात ठेवा, बरोबर पकडायचे आहे आणि मार्किंग करायची आहे. त्याच्यामुळे तुमचा ब्लाऊज कधीच बिघडणार नाही, बरोबर येतील. फिटिंगला पण सोपं जातं, ते बरोबर खालीवर होत नाही, व्यवस्थित येतं बघा. आणि पुढच्या भागाला पण हुकलूक पट्टी लावणार आहोत, तिथे पण मार्किंग करून घ्यायची आहे. आणि बघा, मार्किंग केलेली आहे, आपल्याला तिथूनच शिलाई करायची आहे. व्यवस्थित सरळ अशी शिलाई करून घ्यायची आहे, त्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता आपण ह्याला उलट करून घेणार आहोत बरोबर. बघा, खूप सुंदर अशी कटोरी आलेली आहे. याच्यामुळे कधी असं मोजून घेतल्यावर कधीच खालीवरती होत नाही, व्यवस्थित ब्लाऊज येतो, फिटिंगला पण व्यवस्थित बसतो. आपण आता हुकलूक पट्टी लावणार आहोत, त्याच्यामुळे मी हुकलूक पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि आपण त्याला आता जॉईंट करतो आहोत. उलट्या साईडने ठेवून आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे आपल्याला तो कटिंग करून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी शेप आणि फिनिशिंगमध्ये पट्टी लागते बघा.
जो कटोरीचा भाग आहे आपल्याला तो त्याला चुन्या येऊ द्यायचं नाही, आपल्याला वरती करून त्याच्यावर शिलाई मारायची आहे. बघा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि बघायचं आहे आपली कटोरी कशी आलेली आहे. बघा किती सुंदर आलेली आहे, टक्स किती छान दिसतोय आणि त्याच्यामुळे ब्लाऊज बिघडत नाही, बरोबर ब्लाऊज फिटिंगला बसतो असं. माझ्या आता दोन्ही हुकलूक पट्टी लावून झालेले आहेत आणि आपण बरोबर पकडायचे आहे कमरे ते वरती गळ्यापर्यंत आपण बरोबर पकडायचं. कुठलं कमी जास्त असेल फॅब्रिक ते कटिंग करून घ्यायचं. बघा आता मी पायपिंगसाठी पट्ट्या काढत आहे, तर कधी पण क्रॉसमध्ये पट्ट्या काढा, सरळ काढली तर तेवढी पायपिंग छान नाही येत, त्याच्यामुळे कधी पण क्रॉस पट्टी काढायची. आणि बघा जोडायचं क्रॉसमध्ये पण. सगळ्या पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहे व्यवस्थित. आपल्याला जेवढ्या पुढच्या गळ्याला पट्ट्या लागतात तेवढ्या आपल्याला पट्टी जोडून घ्यायची आहे आणि एका साईडला दुमतून घ्यायची आहे, एक सारखी अशी फिनिशिंगमध्ये दुमतून घ्यायची आहे. ह्याच्यामुळे खूप छान अशी पायपिंग येते. बघा आपल्याला आता जॉईन करायची आहे पट्टी, व्यवस्थित आहे तसा आकार देत चालायचा आहे. आणि जिथे कटोरीचा भाग येईल तिथे आपल्याला गोल आकारामध्ये शिलाई घ्यायची आहे. जसा ते कटोरीचा आकार आहे तसा आपल्याला शिलाई घ्यायची आहे, त्याच्यामुळे छान असा गोल गळा येतो. आपल्याला किती पायपिंग ठेवायची आहे, जाड पातळ त्याच्यावर आहे आपल्याला ते त्या प्रकारे आपल्याला त्याच्यावर शिलाई करायची आहे आणि पायपिंग करायची आहे. बघा खूप सुंदर अशी गोल आकारामध्ये आलेली आहे पायपिंग, खूप छान तुम्ही बघू शकता. बघा बघा आता आपला पुढचा भाग तयार आहे कटोरीचा, खूप सुंदर असा पुढचा भाग तयार झालेला आहे. बघा किती सुंदर आणि सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे, तुम्हाला सहज समजेल. खूप छान आणि सुंदर येतो. दुसरा पार्ट पण आपल्याला शोल्डर आणि आर्महोल बघा व्यवस्थित मापून घ्यायचा आहे आणि गळा. आता आपण बघणार आहोत बाहीची कटिंग. 4 पदर बरोबर करून घ्यायचे आहे व्यवस्थित. आणि बघा माप घ्यायचा आहे आपल्याला बाहीचा. 1 इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे. हे आहे 6 इंच होतं तर मी 7 इंच घेतलेले आहे आणि 2 ठिकाणी अशी व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे, 3 ठिकाणी बरोबर पट्टीच्या साहाय्याने. आणि वरती 3 इंच घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने पण 3 इंच घ्यायचा आहे, आर्महोलच्या साईडने 3 इंच घ्यायचं आहे खोल रुंदी, वरच्या साईडने पण 3 इंच घ्यायचं आहे आणि अशी मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थित.
बघा बाहीचा शेप किती सुंदर आलेला आहे आणि तिथे कट मारून घ्यायचं आहे आपल्याला. बाही जोडताना व्यवस्थित जोडता यावी म्हणून कट मारून घ्यायचा आहे. आणि बघा पुढचा खोल आकार कसा कटिंग करायचा तो बघा, सगळ्यात सोपी पद्धत आहे. त्याला काही अशी मार्किंग करत बसायची नाही आहे. कटिंग केलेला भाग आहे तोच एकावर एक ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि तिथे पण मार्किंग करून घ्यायची आहे. बघा आपला मेन फॅब्रिक घेतलेला आहे, त्याला मी कटिंग करून घेतलेला आहे आणि हा खूप छोटा होता कपडा, ह्याला आपण जॉईंट करणार आहोत साईडला. बघा अशी मापे घेऊन घ्यायची दोन्ही साईडनी, बरोबर कपडा सुटला पाहिजे, दोन्ही साईडनी बरोबर आलं पाहिजे. त्याच्यावर आपल्याला टीप द्यायची. बघा व्यवस्थित अशी जॉईंट करून घ्यायची स्लीव्ज आपली उलट्या साईडनी. आपल्याला आता याच्यावर दाब टीप द्यायची आहे, दाब टीप द्यायची आहे आणि बघा उलटून घ्यायचं आहे आपली स्लीव्ज आणि त्याच्यावर व्यवस्थित आपल्याला फिनिशिंगमध्ये शिलाई करायची आहे. जेवढा आपला वरचा फॅब्रिक आहे त्याच पद्धतीने आपल्याला त्याच्यावर शिलाई करून घ्यायची आहे. खूप जो एक्स्ट्रा कपडा आहे वरचा, जो अस्तरच्या बरोबर त्याला आपण कटिंग करून घेणार आहोत आणि तिथे मार्किंग करून घ्यायची आहे. बघा जिथे अस्तर आहे कपडा नाही पुरला, तो छोटा होता, त्याच्यामुळं आपण ह्याला आता जॉईंट करणार आहोत. बघा खूप सोपं आहे, जॉईंट केलेलं आहे. त्याच्यावर दोन शिलाई घ्यायची आहे आणि दाबटीप द्यायची आहे. सगळीकडून आपल्याला अस्तरच्या बरोबर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित. बघा कुठे काही दिसत नाही जॉईंट. आपली स्लीव तयार आहे. दुसऱ्या साईडनं पण मी तसंच केलेलं आहे. बघा एक्स्ट्रा थोडासा कपडा लावलेला आहे, जॉईंट केलेला आहे खालून, पुरला नाही म्हणून. बघा आपल्याला स्लीव्ज कशी जोडायची आहे तुम्ही बघा, सगळ्यात सोपी पद्धत आहे. तुमची स्लीव्ज कधीच खाली वरती होणार नाही, नाही तर वडली जाणार नाही. व्यवस्थित शेप येतो स्लीव्हचा, दिसायला पण खूप सुंदर शेपमध्ये बसते स्लीव्ज. बघा शोल्डरपासून जॉईंट करायची आपल्याला, खूप तिथे कट मारून घेतलेला आहे ना, ते शोल्डरपाशी व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला शिलाई करायची आहे. आता उलट्या साईडने ठेवायची आहे आणि दुसरा पार्ट राहिलेला तो पार्ट आहे तो आपल्याला शिलाई करायची आहे.
व्यवस्थित असे हलक्या हाताने, जास्त वडायचं नाही आहे. व्यवस्थित जसा कपडा आहे तसा आपल्याला शिलाई करून घ्यायची. त्याच्यावर आपल्याला डबल शिलाई करायची आहे. आता तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी स्लीव्ज तयार होते. बघा कुठेच काहीच चुन्या वगैरे काहीच येत नाही. ह्याला तुम्ही अशी जॉईंट करू शकता. सगळ्यात सोपी पद्धत आहे. आता आपण बघणार आहोत फिटिंग. फिटिंगला बघा अशी मापे घेऊन घ्यायची आहे कटोरीपर्यंत ते चेस्टपर्यंत. छातीचं माप कसा काढायचा आणि फिटिंग कशी करायची बघा. कमरेचा पण माप घेऊन घ्यायचा आहे आणि आता आपल्याला कटोरीचा आतमधला भाग बघायचा आहे, त्याची पण मापे घेऊन घ्यायची आहे आणि तिथं मार्किंग करायची आहे. आपल्याला स्लीवचा माप घ्यायचा आहे आणि तिथे व्यवस्थित आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. जसं आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्यावर आपल्याला आता पट्टीच्या साहाय्याने सरळ अशी मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतरच आपल्याला शिलाई करायची आहे त्याच्यावर, नाही तर मग शिलाई बरोबर नाही येत, तिरकी येते. बघा माझी शिलाई किती सरळ आलेली आहे, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित फिटिंगला ब्लाऊज बसतो, कधीच ब्लाऊज बिघडणार नाही. तुम्ही या पद्धतीने शिवून बघा. बघायचं आपलं माप खालचं कुठ बरोबर आहे की नाही. बघा व्यवस्थित आलेलं आहे. आता जो एक्स्ट्रा कपडा आहे आपल्याला त्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि हा आतमध्ये असा दुमतून घ्यायचा आहे फिनिशिंगसाठी व्यवस्थित. बघा खूप सुंदर आणि छान फिनिशिंग येते ह्याच्यामुळे. तुम्ही ह्या पद्धतीने फिटिंग करून बघा, खूप सुंदर फिटिंग येते आणि व्यवस्थित ब्लाऊज बसतो. खूप छान फिटिंग येते. बघा अशी शिलाई आपल्याला थोडी थोडी करून एक्स्ट्रा मारून घ्यायची आहे. नंतर त्यांना लूज फिटिंग काही होत असेल तर मग ते उसवून घेतात, एक एक शिलाई काढतात. बघा फिनिशिंगमध्ये असे धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. खूप सुंदर असा छान ब्लाऊज येतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.